नाव काय तुझं?
माझं मनोज गोविंद बेलवलकर.
तुमचा कारखाना किती वर्ष वगैरे काय?
तरी एक 100 एक वर्ष झाले.
100 वर्ष आली.
100 झाले.
कधी 100 वर्ष आली ना?
हां,
का किती वर्ष आली बोला?
100 वर्ष पूर्ण झाले.
100 वर्ष आली. आणि किती महिने अजून रंगवतात गणपती वगैरे?
हां, 3 महिने पूर्ण काम चालू आहे.
3 महिने.
हां,
किती असे गणपती तुमच्याकडे असे आत्तापर्यंत?
तरी 550 वगैरे आहेत गणपती.
कुठल्या कुठल्या गावात येतो तुमच्याकडे गणपती न्यायला?
तरी 10-12 गाव आणि आपलं कुटरे गाव पूर्ण.
कुठले गाव? 10-12 गाव. गावांची माहिती वगैरे, कुठले कुठले गाव, किती लांब आहेत वगैरे?
हां, तरी 7-8 किलोमीटर, 4-5 किलोमीटर वगैरे.
7-8 किलोमीटर.
आरवली इथले सगळे आसुर्ड्याचे आतमोनी सगळे नांदगाव एक पुन्हा.
आरवले वगैरे. आणि तुम्ही गणपती आणता कुठून?
आम्ही रॉ मटेरियल कच्चं पेणवरून होतो, हमरापूर.
पेणवरून. आणि कलर काम तुम्ही स्वतः करता?
हां, कलर स्वतः फिनिशिंग करून कलर करतो आम्ही.
आणि तुमच्याकडे सध्या 3 महिने जातात.
परत 3 महिने जातात. हां,
आणि कामगार किती आहेत तुमच्याकडे सध्या?
सध्या आमचे कॉलेजची मुलं वगैरे असे 6-7 जण असतो आम्ही, म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये आणि इतर आपले सगळे 2-3 कामगार आणि बाकी सगळे मित्र.
कॉलेजचे मुलं 6-7 जण. बरोबर. आणि तुमच्या कारखान्यामध्ये अजून काय माहिती असेल सांगा मला.
काय नाही, आमच्याच काकाने चालू केलं ते आमची पिढ्या परंपरा ही अशी अजूनपर्यंत आम्ही चालू करतो. आता 3-30 चौथी पिढी आहे ही, चौथी पिढी आहे.
चौथी पिढी तरी पण खूप जुन्यापासून आहे.
जुना कारखाना म्हणून आम्हाला बंद हे पण कसं की त्याला एक कला आहे ती अजून पण जोपासली आहे. त्याचं पुढचं काय म्हणजे जेवढ जोपर्यंत आपल्याला होतं तोपर्यंत आपण करत राहणार.
ठीक आहे. तुम्हाला कोणाला गणपती पाहिजे असेल तर घेऊन जा, इथे भरपूर खूप सारे गणपती आहेत, मग बघू शकता. पाहू शकता तुम्ही, अगदी एकदम फिनिशिंग वगैरे केलं आहे, कलर काम वगैरे. रामनवमीचं, राम मंदिराचा गणपती आहे, डेकोरेशन वगैरे.
आस लागली रे तुझी गणा, आतुरले मन, सप्तरंगाची रे गणा सारी होई उधळण. सरला आषाढ श्रावण चाहूल मना, सरला आषाढ श्रावण चाहूल मना.
हा पण गणपती कारखाना आहे कुटरे वरच्या पेठमध्ये.
कधी तू येशील गणा, आनंद देशील मना. कधी तू येशील गणा, आनंद देशील मना.
आस लागली तुझी रे गणा, आतुरले मन, सप्त रंगाची रे गणा सारी होई उधळण.
गणपतीला खडे वगैरे लावतायत.
सरला आषाढ श्रावण चाहुल मना, सरला आषाढ श्रावण चाहुल मना. कधी तू येशील गणा, आनंद देशील मना.
कधी तू येशील गणा, आनंद देशील मना.
गणा तुझे पाऊल लागे माझ्या अंगणी, सुख घेऊन तू येशील माझ्या जीवनी.
सुख घेऊन तू येशील माझ्या जीवनी. तुझ्या रूपी वाढविले आई वडिलांनी, तुझीच लेकर आम्ही येतो तुझ्या चरणी.
ये रे धावत माझ्या लाडक्या गणा, ये रे धावत माझ्या लाडक्या गणा.
कधी तू येशील गणा, आनंद देशील मना. कधी तू येशील गणा, आनंद.